फालतूपणा नाही.
विचारलं नाही, फालतूपणा आम्ही करीतच नाही.
अहो सर, विचारायला असं नाही, आम्ही सभ्य माणसं आहे, हे नका सांगू आम्ही.
हा,
तुम्ही तुम्ही
अरे विचाराची पद्धत असते ना साहेब, विचाराची पद्धत असते ना.
प्रश्न पद्धत असते ना साहेब, तुम्ही विचारा ना व्यवस्थित विचारा.
हा, कुठं आले हे? हा ही पद्धत झाली बोलायची.
छपरी आहे का आम्ही? आम्ही छपरी दिसायला लागलो तुम्हाला?
कुठं आले बाबा तुम्ही?
कोणत्या अँगलला छपरी वाटतो?
गाडी गेली म्हणून विचारलं त्यांनी.
नाही नाही नाही
अरे तुम्ही विचारा ना, पण काही रिस्पेक्ट असते ना दुसऱ्या माणसाला, बोलण्याची पद्धत असते ना.
पण थोडस आम्हाला इज्जत आहे का नाही? हा, नाही नाही,
ठीक आहे, तुम्हाला उद्या सदर बारालाच बोलतो सर मी, तुम्हाला उद्या सदर बारालाच बोलतो पोलीस स्टेशनला.
ठीक आहे ना.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो गेल्या दोन दिवसांपासून म्हणजे दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस पासून पोलिसांच्या दादागिरीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. आपण पोलिसांचे अनेक व्हिडिओ बघितले असतील आणि त्या व्हिडिओमध्ये जास्तीचे व्हिडिओ तर पोलिसांच्या दादागिरीचे असतील, कारण हे पोलीसवाले गोरगरीब शेतकऱ्यांना आणि गोरगरीब जनतेला कसे लुटतात हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे पोलिसांची समाजामध्ये छबीच अशा प्रकारे निर्माण झाली आहे. असाच काही प्रकार जालना जिल्ह्यात घडला आहे. संध्याकाळच्या वेळी दोन सुशिक्षित तरुण काही कामानिमित्त घराबाहेर पडले आणि घराबाहेर पडल्यानंतर काही अंतरावर त्यांना पोलिसांनी थांबवून एखाद्या भाईप्रमाणे त्यांच्यावर दादागिरी केल्याप्रमाणे त्यांची दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. पोलीस त्यांना अशा प्रकारे बोललेत की जसे काय ते गुन्हेगार आहेत. पोलिसांची बोलण्याची पद्धत बघून हे गोरगरिबांचे रक्षणकर्ते पोलीस आहेत की गुंडे आहेत हेच प्रश्न आता महाराष्ट्राला पडलाय. काय रे, कुठून आले रे, इकडं काय झक मारायले अशी बोलण्याची पद्धत या पोलिसांनी वापरली. त्यामुळे या पोलिसांवर तरुण देखील चांगले संतापले. चोरांना सोडता आणि संन्यासाला पकडता का अशा भाषेत तरुणांनी पोलिसांना प्रश्न विचारला, पण पोलीस ऐकना झालते. मग तरुणांनी व्हिडिओ करून पोलिसांची चांगली जिरवली. हे तुमची कोणती बोलण्याची पद्धत आहे? तुम्ही सरकारी अधिकारी आहात, आता तुम्हाला अशा प्रकारे बोलायला शोभते का, असा प्रश्न या तरुणांनी उपस्थित केला. जरासं तरी भान ठेवा, अधिकारांचा चांगला वापर करा, नाहीतर तुम्हाला घरी बसवायला मला फार वेळ लागणार नाही, या भाषेत या तरुणांनी पोलिसांना उत्तर दिले. ए छपरी पोरांनो, काय रे, कुठून आले रे, ही बोलण्याची पद्धत आहे का, हाच प्रश्न त्यांनी पोलिसांना विचारला. नंतर हे सगळं आपल्या अंगलटी येताना बघून पोलिसांनी व्हिडिओ डिलीट करण्यासाठी देखील धडपड केली, पण या तरुणांनी व्हिडिओ डिलीट केला नाही आणि या पोलिसांची दादागिरी सर्वांसमोर आणली. हे जनतेचे रक्षक आहेत की भक्षक आहेत हेच आता प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.